श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं marathi gruhini special चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्मांक 2 असलेल्या व्यक्तीचे वैशिष्ट्य पाहणार आहोत. ज्यांची जन्मतारीख 2, 11, 20 आणि 29 आहे त्यांचेही वैशिष्ट्य असणार आहेत. व्यक्तिमत्व आणि स्वभाव. अंक 2 चंद्रग्रहाशी संबंधित असल्याने अशा व्यक्ती कल्पक, आदर्शवादी आणि स्वप्नाळू असतात. त्या दुसऱ्यांचे प्रकल्प प्रभावीपणे पूर्ण करू शकतात, मात्र मूळ कल्पना त्यांची नसते. अशा व्यक्ती निस्वार्थी, विचारशील आणि इतरांच्या भावना समजून घेणाऱ्या असतात. स्वच्छता आणि शिस्तीवर प्रेम करणाऱ्या या व्यक्तींना अनियमितता सहन होत नाही. त्यांना निसर्ग, समुद्र, आकाश, फुले यासारख्या गोष्टी प्रिय असतात. मानसिक आणि भावनिक वैशिष्ट्य. त्यांचा स्वभाव चंचल असून सतत बदलाची आवड असते. त्या कधीकधी आपल्या स्वप्नांच्या जगात हरवून जातात आणि समाजापासून दूर राहतात. त्या सहकार्यशील असतात, पण बौद्धिक दृष्टिकोनातून विचार करतात. चंद्राच्या प्रभावामुळे मानसिक अशांतता आणि भावनिक चढ उतार होतात. सर्जनशीलता आणि कल्पकता. त्यांची कल्पकता त्यांना उत्तम लेखक, संगीतकार किंवा चित्रकार बनवते. त्या भाषाशास्त्रात कुशल असल्याने शिक्षक किंवा प्राध्यापक होऊ शकतात. चंद्राशी संबंधित क्षेत्रे जसे की द्रव्यपदार्थ, रसायनशास्त्र, वैद्यकीय सेवा यामध्ये त्यांना यश मिळू शकते. आरोग्य आणि काळजी. पचनसंस्थेची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे, अन्यथा बद्धकोष्ठता, टायफॉईड किंवा मधुमेह होऊ शकतो. रक्ताभिसरण कमी होऊन अनेमिया किंवा हृदय कमजोर होण्याचा धोका असतो. मानसिक तणावामुळे निद्रानाश होण्याची शक्यता असते. योग आणि ध्यान यांचा अवलंब आरोग्य सुधारण्यासाठी फायदेशीर ठरतो. आर्थिक स्थिती. त्या कठोर श्रम टाळतात, त्यामुळे आर्थिक स्थिरता सरासरी असते. कला किंवा सर्जनशीलतेच्या माध्यमातून त्या आर्थिक यश प्राप्त करू शकतात. आर्थिक निर्णय घेताना भाग्यवान अंकाचा वापर करावा. विवाह आणि नातेसंबंध. अंक 2 व्यक्तींना अंक 2, 4, 6 असलेल्या व्यक्तीशी लग्न करणे शुभ ठरते. त्या कौटुंबिक जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडतात. अंक 2 पुरुष कधीकधी आळशी किंवा दोष शोधणारे होऊ शकतात. अंक 2 स्त्रिया समजूतदार असून पती सहकार्य करतात. मित्र आणि सामाजिक संबंध. त्यांचे मित्र प्रामुख्याने अंक 2, 4, 6, 9 असलेले असतात. त्या सहकार्यशील असून लोकांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवतात. भाग्यवान पैलू. भाग्यवान दिवस सोमवार, मंगळवार, शुक्रवार. भाग्यवान रंग पांढरा, क्रीमी, निळा. भाग्यवान रत्ने मोती, मूनस्टोन, हिरे. महत्त्वाची वर्ष 2, 11, 20, 29, 38, 47, 56, 65.
व्यावसायिक मार्गदर्शन. संगीत, लेखन, कला, शिक्षण, रसायनशास्त्र आणि वैद्यकीय क्षेत्रात त्यांना यश मिळते. बौद्धिक क्षमतेमुळे त्या सल्लागार किंवा विश्लेषक बनू शकतात. जीवनातील महत्त्वाचे टप्पे. शुभ घटनांचे घडणे वरील भाग्यवान वर्षात होते. 38व्या वर्षापर्यंत स्थिरता मिळाल्यास पुढील यश सुनिश्चित होऊ शकते. आव्हाने आणि उपाय. मनाच्या अस्थिरतेमुळे चुकीचे निर्णय होण्याची शक्यता असते. सहृदयतेचा गैरफायदा घेतला जाऊ नये याची काळजी घ्यावी. मानसिक शांतता टिकवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. शुभ सल्ले. जीवनात स्थिरता टिकवण्यासाठी योग्य नियोजन आवश्यक आहे. सहकार्य आणि संवाद कौशल्य सुधारण्यासाठी प्रयत्न करावा. चंद्राचे प्रभाव. चंद्राच्या चढ उतारामुळे मानसिक स्थिती खालावू शकते. ध्यान आणि आरोग्य सुधारण्यासाठी तंत्रांचा वापर करावा. जीवनशैली. निसर्गाजवळ किंवा समुद्रकिनारी राहणे त्यांना मानसिक समाधान देते. प्रवासाने त्यांना नवी ऊर्जा मिळते. दोष आणि गुण. सहृदयता, प्रामाणिकता आणि कल्पकता हे त्यांचे मुख्य गुण आहेत. चंचलता आणि शंकेखोर स्वभाव हे त्यांच्या कमकुवत बाजू आहेत. जीवनाचा उद्देश. समाज कल्याणासाठी त्या नेहमी नवीन योजना आखतात. त्यांचे जीवन सहकार्य आणि सर्जनशीलतेने परिपूर्ण बनते. कौटुंबिक जीवन. ते कुटुंबासाठी संवेदनशील असून घरात शांतता राखतात. त्यांच्या निर्णयामुळे कौटुंबिक सौहार्द टिकते. विशेष क्षमता. मानसशास्त्र, तंत्रज्ञान आणि ज्योतिषशास्त्रात त्यांना विशेष प्रगती मिळते. अंतर्ज्ञान आणि सहृदयता यामुळे त्यांचे जीवन सकारात्मक बनते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.